पिकअप मोटारसायकल अपघातात दोघे ठार. युसुफ वडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या अंबाजोगाई कळंब रोडवरील सावळेश्वर ते औरंगपूर दरम्यान पिकअप आणि मोटारसायकलच्या अपघातात दोघे ठार झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. सावळेश्वर औरंगपूर दरम्यान सदरील दिनांक 26 मार्च रोजी दुपारी सदरील अपघात झाला आहे. अपघाताची माहिती मिळताच युसुफ वडगाव ठाण्याचे प्रभारी API Machhindra Shendge यांनी घटनास्थळी धाव घेऊन अपघातातील मृतांना अंबाजोगाई येथील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. दरम्यान सदरील अपघातातील मृतांची ओळख पटली नसून पोलीस पुढील कारवाई करत आहे. मात्र अपघातातील दोघेही बार्शी तालुक्यातील असल्याची माहिती आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.